छत्रपती संभाजीनगर येथून मोठी बातमी समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधील शिवशाही बसमधील दिवे बंद असल्याने प्रवाशांना गैरसोयीचा आणि त्रासाचा सामना करावा लागत आहे. महादूत न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अलीम चाऊस यांनी आवाज उठवल्यानंतर चालक आणि वाहकांना शिवशाही बस छत्रपती संभाजीनगर आगारामध्ये उभा केली. छत्रपती संभाजीनगरवरून नाशिककडे जाणारी नाशिक आगाराची शिवशाही बसमधील दिवे बंद असल्याच्या तक्रारी अनेक प्रवाशांनी केल्या आहेत. यामुळे रात्रीच्या प्रवासात प्रवाशांना गैरसोयीचा आणि अडचणीचा सामना करावा लागत आहे. अंधारात प्रवास करणे सुरक्षित नसते, विशेषतः लहान मुले आणि वृद्ध लोकांसाठी. या समस्येमुळे प्रवाशांच्या मनात नाराजी आहे. त्यांनी या समस्येचे निराकरण करण्याची मागणी केली आहे. या शिवशाही बसमधील प्रवाशांनी संबंधित जे कोणी दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
करण्यासाठी हे त्रास सहन करावा लागत आहे. असे शिवशाहीचे चालक आणि वाहकांचा मनमानी कारोबार आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिसून आलेला आहे. त्याला दे हे आहे प्रवासी नगर नाक्याहून परत गाडी छत्रपती संभाजीनगर बस स्टँडवर आणून प्रवासी हे त्रास पुन्हा छत्रपती संभाजीनगर बस स्टँडचा आहे. शिवशाही आगारांचे जे चालक आहे त्यांचा हे कारोबार या दिसून आलेला आहे, हे आपण बघू शकतात.
आता मग आम्ही तर तेच म्हणतोय ना.
पाठीमागे गाडी आता लागली नाही, पण हे आता तुम्ही कल्पना दिली नाही पहिली.
कोणाला?
आम्हाला.
गाडी चढले तुम्ही अंधारातच ना, तुम्ही आता असं म्हणताय.
आता आम्हाला काय माहिती काय आहे.
जी आहे ती डेपोतून बस ड्रायव्हर आणि बस कंडक्टर यांनी गाडी काढलेली आहे. यांना माहिती असून सुद्धा यांनी ती गाडी प्लॅटफॉर्मवरती लावली. जर यांना माहितीच होतं की गाडीची लाईट बंद आहे, गाडीची लाईट लागणार नाही आहे, तर रात्रीचा प्रवास आहे आपला, गाडीमध्ये लेडीज प्रवासी असतात, लहान लेकरं आहे, म्हातारे माणसं आहे, यांना <coughs> बरं काही म्हातारे असे आहेत आपल्याकडे त्यांना दिसत नाही, चष्म्याची काठीची गरज असते. तर तुम्ही मला सांगा, यांची जबाबदारी ही गाडी चेक करून यांनी गाडी डेपोच्या बाहेर काढावी. बरं ठीक आहे, डेपोने त्यांना जबरदस्ती केली गाडी बाहेर काढण्यासाठी, त्यांचं पुढचं कर्तव्य आहे गाडी प्लॅटफॉर्मवर लावलीच नाही पाहिजे. बरं लावली तर प्रवाशांना बसत्या वेळेस सगळ्यांना इन्फॉर्म केलं पाहिजे की गाडीची लाईट बंद आहे. याच्यानंतर दुसरी गाडी पण तिथे लागलेली होती नाशिक, ही गाडी निघाली म्हणून आम्ही याच्यात बसलो.
आपली गाडी निघल्यावर नंतर आली ती इथूनच.
आता
हा, ही काहीतरी गाडीचा फॉल्ट आहे, तिथे गाडी मुक्कामी असेल 2-4 दिवस झाले काही, कारण मागं लिहिलं नाही त्यावर या गाडीवर.
अच्छा.
तर यांनी गाड्या अरे काढ्या नाही पाहिजे. यायचं काय, यायचं गाडी फेल पडली की झोपून जातात, त्यात काय टेन्शन नाही, त्याला ड्युटी चालू राहते. आपल्याला काय म्हणतात, दुसरी गाडी येऊ बसून देऊ. जी पण शिवशाही गाडी आहे त्या प्रत्येक गाडीचं हेच आहे, कधी पहा बंद. परवा आम्ही परवाला आलो, परवाला बी गाडी बंद पडली.
महामंडळाचा असेच बोंब आहे.
हो, नाही नाही, या म्हणजे ज्या शिवशाही गाड्या आहेत त्या पूर्ण गाड्या बंद आहेत. त्या दिवशी आम्ही नागपूरला गेलो, नागपूरला पण अशीच बंद पडली. त्यांना पैसे देत नाहीत नंतर, आणि नंतर म्हणतात बा नंतर गाडीत बसून देऊ, नंतर गाडी उभी करत नाहीत ते.